भारतीय जनता पक्षाने rajyasabha च्या निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. अशोक चव्हाण, कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना rajyasabha ची उमेदवारी देण्यात येणार आहे. मात्र याही वेळेस भाजप नेत्या pankaja mundhe यांना संधी देण्यात आलेली नाही. यावरून ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. ज्या मुंडे साहेबांची बॅग घेऊन फडणवीस फिरायचे, त्यांच्या लेकीला rajyasabha का नाही, असा सवाल sushma andhare यांनी केलाय. sushma andhare म्हणाल्या, मला pankaja mundhe यांचे वाईट वाटतं आहे. ज्या मुंडे साहेबांची बॅग घेऊन devendra fadnavis फिरायचे त्याच मुंडे साहेबांच्या कन्येला राजकारणातून संपवण्याचे षडयंत्र पूर्णत्वास नेलं आहे. ही जागा pankaja mundhe यांना मिळेल असे वाटलं होतं. भाजपमध्ये निष्ठावंतवर अन्याय आणि बाहेरून आलेल्या लोकांची चांदी होत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.